हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं लय भारी आणि टेस्टी या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पौष्टिक लापशी कशी बनवायची ती. ही लापशी आपण लहान मुलांना डब्यामध्ये खाऊ म्हणून देखील देऊ शकतो. चला तर मग पाहूया ही पौष्टिक लापशी कशी बनवायची ते. येथे मी 2 वाटी मोठा रवा घेतलेला आहे. हा आपल्याला छान पॅनमध्ये भाजून घ्यायचा आहे. याला केशर रवा देखील म्हणतात. हा रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही भाजताना थोडे तूपही टाकू शकता, 1 ते 2 चमचे. त्यामुळे आपली ही लापशी एकदम मऊसूत आणि मोकळी मोकळी होते. आपला रवा भाजून झालेला आहे. आता येथे मी 2 ते 3 चमचे तूप घेतलेले आहे आणि गरजेनुसार येथे आपल्याला पाणी घ्यायचे आहे. 1 ग्लास येथे मी पाणी घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. 1 वाटी येथे मी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जेवढा गूळ हवा असेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ घेऊ शकता. हे छान आता आपल्याला उकळून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, काजू, बदाम हे आपल्याला छान बारीक करून त्याच्यामध्ये घालायचे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून छान अशी एक उकळी येऊन द्यायची आहे. हे सर्व मिक्स झाल्यानंतर छान अशी टेस्ट लागण्यासाठी 2 वेलची आपल्याला येथे कुटून घालायची आहे. याच्यामुळे लापसीला एक छान टेस्ट येते. आता आपल्याला रवा मिक्स करून घ्यायचा आहे.